दर्शनावाले बोलू नका. त्या मायकला सांगा की दर्शनावर गेलेले बोल नका. त्या मायकावर बोला की दर्शनावाले तुम्ही म्हणा की साहेब.
ऐका, थोडक्या आवाजाकडे लक्ष द्या. दर्शन घेणारे भाविकांनी जरा व्यवस्थित बडबड बंद करून आणि शांततेने दर्शन घ्या, ही नम्र विनंती.
देखोनी वानरांची अवस्था, सौमित्रासी क्रोध पुरता, रावणासी झुंजण्याच्या अर्था आला स्वतः धावुनी.
सिद्धिबुद्धी दादा गणपती बाप्पाला वंदन करून, प्रभू रामचंद्राला वंदन करून, श्रोते सज्जन मायबापचे नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान त्या ठिकाणी आता प्रभू रामचंद्र लक्ष्मण त्या ठिकाणी लंकेमध्ये आले आहेत. रावण देखील त्या ठिकाणी गोपुरावर बघतोय, त्या ठिकाणी वानराचं किती सैन्य आहे. आता लक्ष्मण असणारा युद्ध करण्यासाठी तयार झालेला आहे.
लक्ष्मण टाकी तीक्ष्ण शर, तेही तोडी कंधर,
बारक्या बारक्या क्लिप काढा. काय क्लिप काढा. पेटच ठेवावे.
मग शक्ती एक तीव्र सौमित्रावरी प्रेरिली.
हे धरा ना त्याला असं नुसतं धरा.
आणि रावण आपल्या गोपुरावर चाललेला आहे आणि सर्व प्रभू रामचंद्राचं सैन्य पाहत आहे. हे लक्ष्मणाने त्या ठिकाणी बघितलेलं आहे. लक्ष्मणाला अतिशय राग आलेला आहे आणि एक बाण लक्ष्मणाने भात्यातून काढलेला आहे आणि रावणाला मारलेला आहे. रावणाचा त्या ठिकाणी दाही त्या ठिकाणी तोंडावर त्या ठिकाणी मुकुट पाहिलेला आहे.
तेने सौमित्र मूर्छित, आता आला रघुनाथ, आणि एकाची मार्गणात दाही छत्रे तोडिली.
आणि आता प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी आता आलेले आहेत. आता त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने एक बाण मारलेला आहे आणि रावणाची त्या ठिकाणी दाही छत्रे तोडलेले आहेत.
मित्र पत्रे आणि चामरे सवेची छेदिली तुझी अश्वरे, मुकुट दहानी एक सरे करुण चुर पाडिले.
आणि त्या ठिकाणी आता प्रभू रामचंद्राने त्या रावणाचं मुकुट असणार, घोडा असणार, सारथी असणार, सर्व असणार त्या ठिकाणी बाणामध्ये पाडलेलं आहे.
सरळ करा सरळ. काय होतंय का फिरवितोय त्यांना? काय होतं?
फिरवा म्हणते.
फिरांना मनानेच त्या.
नाही फिरत.
उभा कर, उभा कर मग.
होत नाही म्हणते.
उभा करा. मग उभाच काढ की.
बल हात केले रावणाचे, मग तयते बोलता.
आणि जे त्या ठिकाणी रावणाच्या हातामध्ये धनुष्य होत ते त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने त्या बाणामध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, छत्र पाहिलेलं आहे, मुकुट पाहिलेला आहे. शस्त्र विरहित असणारा रावण असणारा प्रभू रामचंद्राने केलेला आहे.
जवळी असोनी तुकी सेना, तू काला तीर रंगना, दशमुख रावणा मलिना, जीवदाना तुझ देतो.
आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र रावणाला बोलत आहे, तुझ्या जवळ एवढे सैन्य असताना, एवढे सेनापती असताना हे मलिना तू युद्ध करण्यासाठी का आलेला आहे? परंतु आता आजच्या दिवस तुला मी जीवदान देत आहे.
आपल्या सकळी भार्यांसी पुसोनी येई पैरणासी,
वा.
ना तरी आताच येत तुझसी, अखंड विखंड करीतो की.
प्रभू रामचंद्र रावणाला बोलत आहे, आजच तुला मी मारलं असतं, परंतु मी तुला आजच्या दिवस त्या ठिकाणी जीवदान देत आहे. तू घरी जा, तुझ्या त्या ठिकाणी मुलांना, नातवांना, बायकांना सर्वांना भेटून ये आणि परत तू त्या ठिकाणी माझ्याशी युद्ध करायला ये, त्या ठिकाणी मी तुला जिवंत सोडणार नाही.
ऐसे बोलता रघुनंदन, लज्जित वंशाला रावणा, सरळ पाठी दाखवून गेला निघून लंकेसी.
आणि प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी सांगितलं, आजच्या दिवस मी तुला सोडतो, त्या ठिकाणी आपल्या मुलाबाळाला भेटून तो परत ये. रावण त्या ठिकाणी शर्मिंदा झालेला आहे आणि प्रभू रामचंद्राकडे पाठ देऊन आता तो पण पळू लागलेला आहे. कारण रावणाला माहित होत त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी जो शरण येत आहे तो पाठीमागून त्या ठिकाणी बाण कधीच मारित नाही.
खडतर श्रीरामाचे बाण रावणाला पै करुणा मनात विचारी दशानन
हा
कुंभकर्ण उठवावा.
आणि आता एवढं असणारं खडतर बाण प्रभू रामचंद्राचं आहे हे आता रावणाच्या लक्षात आलेलं आहे आणि रावणाला वाटू लागलेलं आहे आता आपलं मरण जवळ आलेलं आहे.
आल्यावर पुढे या, पुढे डायरेक्ट. किती वेळ लागेल?
म्हणून रावण असणारा आपला बंधू असणारा जो सहा महिना असणारा झोपेत असतो आणि सहा महिना असणारा जागा असतो असणारा असा महाबलाढ्य असा कुंभकर्ण त्या ठिकाणी त्याला आता उठवावं लागेल प्रभू रामचंद्राशी युद्ध करण्यासाठी, म्हणून तो मनामध्ये विचार करत आहे.
आल्यावर इथं डायरेक्ट समोर या स्टेजवर. इकडे या आणि तिथं उभा राहावं लागेल स्टेजवर. स्टेज कडे आलं की.
कुंभकर्ण उठवावया सत्वरा, धाडीले विरूपाक्ष महोदरा. कुंभकर्ण जेवी डोंगर सरळ घासूर पसरला.
आणि त्या ठिकाणी कुंभकर्ण असा सहा महिना असणारा झोपणारा त्या ठिकाणी एखादा डोंगर असावा त्याच पद्धतीने त्या ठिकाणी पसरलेला होता. विरूपाक्ष असणारा त्या ठिकाणी त्याला रावण सांगत आहे, तू जाऊन त्या ठिकाणी कुंभकर्णाला उठव.
कुंभकर्णाचे वर्णन नाही करीत मुळे ऊना. एकची सांगतो विलक्षण बेंबीत तळे तयाच्या.
आणि आता ग्रंथ करते दादासाहेब वडकर सांगत आहेत की या ओळीमध्ये त्या ठिकाणी कुंभकर्णाचं वर्णन करायचं म्हणलं तर एक अध्याय आहे, त्या ठिकाणी मी थोडंच असं वर्णन करत आहे. त्या ठिकाणी कुंभकर्णाच्या बेंबीमध्ये एखादा तलाव असावा त्या पद्धतीने कुंभकर्णाची बेंबी होती.
असो यत्न केले नाना तरी कुंभकर्ण उठेना. मग आणून किन्नरींना त्याच्या कानात बसविले.
आणि त्या ठिकाणी अनेक प्रयत्न केले, परंतु त्या ठिकाणी कुंभकर्णाचं सहा महिने पूर्ण झालेलं नव्हतं, तो उठत नव्हता. आता रावणाने काय केलं, त्या ठिकाणी गायन करणारे गंधर्व किन्नर आलेले आहेत आणि त्यांना कानातच बसवलं आणि कानातच गायन करायला लागलेलं आहे.
त्यांनी केले मधुर गायन, केले उठिला कुंभकर्ण. चार सहस्र रांजण इतके तो
आणि आता अतिशय सुंदर असं त्या ठिकाणी त्या ग- गंधर्वाने आणि किन्नराने त्या ठिकाणी गायन केलेलं आहे. एक गाणं म्हणून जाऊ. आनंद जीवनाचं ना, हा, म्हण.
म्हणा म्हणा म्हणा,
आनंद जीवनाचं.
काय म्हणायचं ते म्हणा. हा सुरू.
महाराजांची इच्छा आहे मधुर गायन ऐकायची, तर आपण जीवन कसं जगायचं आणि शेवटपर्यंत ते जीवन असतं कसं यावर एक छान गीत सादर करते आणि नंतर कथेला सुरुवात करते.
वर घ्या थोडा माईक.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाण्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, आदर्श या जीवनाचा संघर्ष हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, माझीच माझी म्हणूनी स्वतःची काहीच नाही, माझीच माझी म्हणूनी स्वतःची काहीच नाही, परतीचे आपण प्रवासी, नियतीचा हा खेळ सारा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाण्यातला सूर मोठा आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा.
आणि अशा पद्धतीने गंधर्वाने सुंदर असं त्या कुंभकर्णाच्या कानामध्ये गायन केलेलं आहे. कुंभकर्ण त्या ठिकाणी उठलेला आहे आणि चार रांगण असणारा दारू तो पिलेला आहे.
बरोबर आलं जागेवर. जमलं जमलं.
मग
साडेआठला बसायचं कमी
तोंडातून गळे रक्त,
साडेआठ
बहुविवश
दहा मिनिटापर्यंत काय कमी काही काही म्हणणं दहा मिनिटं नऊच्या दहा मिनिटं आधी बंद करायचं.
आणि त्या ठिकाणी आता कुंभकर्ण उठलेला आहे. त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी आता तो प्राणी आपल्या दोन्ही हाताने खाऊ लागलेला आहे.
लय आधी बंद केलं की गोंधळ होतो. हा, नाही, आठ पन्नासला बंद करून हम्म, आठ पन्नासला.
त्याच्या तोंडातून असणारा रक्त गळत आहे.
नाही, येते की गाडी येते. सांबार आताच आलं हो, आता नंतर घेऊ.
मग मुळहून कथिला वृत्तांत तयासी.
हिंदेश्वर चला आता पुढं चला पुढं.
आणि आता कुंभकर्ण उठलेला आहे.
दुसरं जेवण झाल्यावर.
आता त्याने विरूपाक्षाला जवळ बोलावलेलं आहे आणि मला त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी माझी झोप मोड केलेली आहे आणि मला तुम्ही कशासाठी उठवलेलं आहे? आता तो विरूपाक्षाला विचारित आहे.
इंद्रजित महाराज, तुम्ही बसा.
आणि विरूपाक्षाला त्या ठिकाणी कुंभकर्णाने विचारल्याबरोबर विरूपाक्षाने सर्व हकीकत त्या ठिकाणी कुंभकर्णाला सांगितलेले आहे. कुंभकर्ण आता लगेचच प्रभू रामचंद्राशी युद्ध करण्यासाठी निघालेला आहे. परंतु विरूपाक्षाने सांगितलं कुंभकर्णाला, तू त्या ठिकाणी राजाचा अगोदर दर्शन घे आणि मग असणारा प्रभू रामचंद्राशी युद्ध करण्यासाठी जा.
पंधरा मिनिटासाठी.
आणि आता कुंभकर्ण त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. तो आकाशापर्यंत टेकलेला त्या ठिकाणी वानराला दिसू लागलेला आहे. आता वानर त्या ठिकाणी त्या कुंभकर्णाला बघून घाबरलेला आहे आणि आपल्या प्रभू रामचंद्राकडे पाहिलेला आहे.
फुल झालं ती.
आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला देखील त्या कुंभकर्णाला बघून त्या ठिकाणी आश्चर्य वाटलेलं आहे. आता हनुमंत बाप्पा त्या ठिकाणी आता कुंभकर्णाकडे गेलेला आहे.
नाही ना खाला
साधा व्हिडिओ कर ना, साधा व्हिडिओ, व्हिडिओ व्हिडिओ.
हे चालू आहे की त्यांचाच मोबाईल.
आणि एवढ्या त्या ठिकाणी मनोजय मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं सर्व वानर सेनेमध्ये त्या ठिकाणी पराक्रमी असणारे हनुमंत बाप्पा त्या ठिकाणी कुंभकर्णाजवळ गेलेला आहे. त्या ठिकाणी कुंभकर्णाला मिठी मारलेली आहे आणि जाणूपर्यंत त्या ठिकाणी म्हणजे बेंबीपर्यंत देखील कुंभकर्ण हनुमंत बाप्पा उचललेला आहे. आणि त्या ठिकाणी विरूपाक्षाने सांगितल्याप्रमाणे आता कुंभकर्ण आपल्या बंधूकर म्हणजे रावणाने रावणाकडे गेलेला आहे आणि रावणाने आता कुंभकर्णाला सर्व हकीकत सांगितलेलं आहे. आणि आता रावण त्या ठिकाणी थोड्या हिताच्या गोष्टी असणाऱ्या त्या ठिकाणी कुंभकर्ण असणारा रावणाला थोड्या हिताच्या गोष्टी सांगू लागलेला आहे. हे रावणा, तू बरोबर केलेला आहे. त्या ठिकाणी परस्त्री असणारी ही मातेसमोर असते आणि तो प्रभूच्या असणाऱ्या देवाधिदेव प्रभूंची सीतामोडी तू घेऊन आलेला आहे, ही असणार तो बरोबर केलेला नाही. आणि त्या ठिकाणी हे रावणा, तुला हे कुटाणे करण्याचे कुणी सांगितलेलं आहे असं त्या ठिकाणी कुंभकर्ण असा असणार आपल्या बंधूला म्हणजे रावणाला विचारत आहे.
वा.
आणि असं म्हणले त्या ठिकाणी प्रभूच्या त्या ठिकाणी सीता माऊलीवर अन्याय केलेलाच आहे, परंतु त्या ठिकाणी मला बंधूचं वचन पाहायचं आहे. तू सांगतोय तर त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राशी युद्ध करण्यासाठी जातो. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला आणि सर्व वानर सैन्याला त्या ठिकाणी देऊन टाकतो.
धरली.
आणि त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी तुझा मान राखतो आणि त्या ठिकाणी आता प्रभू रामचंद्राशी युद्ध करण्यासाठी जातो.
हात दुखतोय माझा. मला आता मी काय बोल किती केलं माझ्या मोबाईल मध्ये केलं तरी बी अजून माझ्या गडीभर तुम्हाला काय एवढं जमलं करा बंद.
त्या ठिकाणी कुंभकर्णाने देखील रावणाला चांगला उपदेश केला, परंतु अगोदर विभीषणाने केलता, परंतु तोही त्या ठिकाणी रावणाला पटलेला नाही.
एवढं गोड वाटतंय मग कशाला एवढं गोड वाटतं मग आता घ्यायचं जरा गडीभर आवाज घ्यायचा म्हणल्यावर
आता कुंभकर्णाने त्या ठिकाणी आपल्या बंधूला चांगला उपदेश केला, परंतु तोही पटलेला नाही. आता कुंभकर्ण बोलू लागलेला आहे.
त्यात घ्यायचंय का
त्या ठिकाणी जे विधी लिखित आहे, जे घेणार आहे ते
घेत नाही की इथं
यात घेतलं
आता घेणारच आहे.
की
आता मी युद्ध करण्यासाठी जातो असं रावणाला सांगितलेलं आहे. आणि युद्धभूमीकडे आता कुंभकर्ण प्रभू रामचंद्राशी युद्ध करण्यासाठी निघालेला आहे. आणि आता त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या सेनेतील वानर सुद्धा त्या ठिकाणी सर्व आता कुंभकर्णाशी युद्ध करण्यासाठी आलेले आहे. कुणी पर्वत आलेला आहे, कुणी शस्त्र घेऊन आलेले आहे, परंतु एका बुक्कीमध्ये सर्व
कोतेला आलोय का हो? इथं बाळूमामाच्या मेंढरा.
चुराला असणारा कुंभकर्ण करू लागलेला आहे.
हा का हो? नळीचं काय झालं? मग कोण नेल तिथं?
आणि शंभर कोट असणारा एवढा मोठा पर्वत असणारा आमच्या हनुमंत बाप्पाने कुंभकर्णावर टाकलेला आहे, परंतु असणाऱ्या कुंभकर्णाने त्याचं पीठ केलेलं आहे.
मग इतरून आहे मग.
तेरे प्रचंड शूल केरिला, हनुमंताला मारिला. तेरे मूर्छितची पडिला, हनुमान वीर ते वेळी.
आणि आता बघा ना, तेवढा मोठा कुंभकर्ण होता, आता त्याने एक शूळ त्या ठिकाणी हनुमंत बाप्पावर मारलेला आहे. एवढा असणारा हनुमंत बाप्पा पराक्रमी होते, परंतु त्या कुंभकर्णाच्या त्या शूळाने असणारे बेशुद्ध म्हणजे मूर्छित पडलेला आहे.
अहो, आता तुम्ही आता बसून नाही का ऐकू आता वनवासाचं स्वागत करायचं
आणि आता हनुमंत बाप्पा मूर्छित पडलेले आहे.
आणि वनवासाला घेऊन आला. कोणाला?
हे नर वानराच्या लक्षात आलेलं आहे.
कुठं आहे?
आता नर वानर पर्वत घेऊन आलेला आहे.
होय. कवर आहे शक्ती पाठपर्यंत.
नाही, अकरा वाजता, अकरा साडे अकरा.
संक्षिप्त आहे का लय?
हा, दोनशेच राहतात बाबा आता.
होय. संक्षिप्त आहे का?
हा,
होय.
आणि आता हनुमंत बाप्पा मूर्छित पडले म्हणून नर वानर असणारा पर्वत घेऊन कुंभकर्णाला आलेला आहे. परंतु कुंभकर्णाने एकच चापट मारले आणि नर वानर त्या पर्वतासहित त्या ठिकाणी मूर्छित पडलेला आहे.
शक्ती बी होते आणि रावण बी मरतोय. आख कांड संपतय, युद्धकांड सगळं संपतंय आज.
आता दुसरे वानर सर्व
आणि उत्तर.
ब्याण्णव आद्या सगळं संपत आहे.
असणारे कुंभकर्णाकडे आलेला आहे.
उद्या. ब्याण्णव आद्या संपत आज. हा, ब्याण्णव आधी.
होय.
आणि त्या ठिकाणी एवढा बलाढ्य असणारा कुंभकर्ण होता. आपण जसं असणाऱ्या दोन्ही हातामध्ये लाह्या असतात आणि त्या ठिकाणी गटागटा दोन्ही हाताने खातो, त्याच पद्धतीने प्रभू रामचंद्राचे सर्व वानर सेना तो कुंभकर्ण राक्षस असणारा, महाक्रूर असणारा, महाभयंकर असणारा तो त्या ठिकाणी गटागटा खाऊ लागलेला आहे. राम रामचंद्र भगवान की जय. बोला बोला.
बाळूमामाच्या नावाने चांग भले.
शांतता राखा. सर्व आरतीवाल्या महिला समोर या. वनवासी मंडळ या ठिकाणी आलेला आहे. त्यांचं औक्षण करण्यासाठी ज्यांनी आरती आणलेल्या आहेत, हळूच उठा. दुसऱ्याची साडी पेटवतात आणि लंका पेटवली जाते. हा, गडबडीत असं होत असतं, फक्त लक्ष द्या आणि शांततेत शेजारी उभा राहा. इथं शेजारी पुढं आणि हे जसे असेल त्यांना फक्त ववळायचं काम करा.
इको जास्त झालाय का बरं? इको जास्त झालाय ना?
सगळ्यांनाच ववळू शकत, वेळ लागेल. आणि सर्व वनवासी मंडळाला विनंती, इकडून दर्शन घेऊन
चालेल चालेल,
बंद करू होय.
बंद बंद करा. हा, बंद.
बाळूमामा.